kolhapur महापालिकेवर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या कार्यकाळात hasan mushrif व satej patil हे एकत्र आले होते. त्यावेळी भाजप विरोधात होता. मात्र मुश्रीफ महायुतीत गेल्याने आता भाजप आणि शिवसेना सोबत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वतंत्र निवडणूक लढवल्यास या सर्वांच्या विरोधात लढावे लागणार आहे. मात्र निकालानंतर महायुती म्हणून सत्ता स्थापन होऊ शकते. मात्र पाटील यांच्यासोबत मुश्रीफ यांना जाता येणार नाही, असेच एकंदरीत सध्याचे चित्र आहे. राजकीय समीकरणांचा विचार केल्यास satej patil हे महाविकास आघाडीचे नेते आहेत, तर hasan mushrif हे महायुतीचे नेते आहेत. राज्याचा राजकीय समीकरणांचा विचार करतात या दोघांची मैत्री असली तरी सध्या एकमेकांचे राजकीय विरोधक आहेत. त्यामुळे पक्षीय दबाव यांच्या मैत्रीत अडथळा ठरण्याची शक्यता आहे. एकेकाळी kolhapur महापालिकेवर महाडिक गटाची सत्ता असताना त्याला सुरुंग लावण्याचे काम काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी केले. गेल्या दहा वर्षांच्या महापालिकेच्या राजकारणात आमदार satej patil आणि मंत्री hasan mushrif हे एकत्र सत्तेवर राहिले आहे. मात्र hasan mushrif हे आता महायुतीसोबत आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हे दोन दिग्गज एकत्र येण्याची शक्यता कमीच आहे. कारण स्वतंत्र लढले तरी सत्तेसाठी पुन्हा मुश्रीफांना शिवसेना भाजपसोबत जावे लागू शकते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.